नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. मनोहर वामनराव इंगळे यांच्यातर्फे रुग्णांना फळ व बिस्किटांचे वाटप. समाजकार्यात अग्रेसर असलेले नेतृत्व म्हणजे श्री मनोहर वामनराव इंगळे. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, दर्यापूर येथील रहिवासी व नियमित समाजकार्यात अग्रेसर असलेले, सर्वांच्या सुपरिचित असलेले मनमिळावू व्यक्तिमत्व म्हणजे श्री मनोहर वामनराव इंगळे. दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात आता स्थानिकच उमेदवार हवा असे सर्वत्र जनतेच्या प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळे श्री मनोहर वामनराव इंगळे यांनी आपल्या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडविण्याचा वसा घेतला असून त्याकरिता त्यांच्या जन जनसंपर्क कार्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहेत. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे भरती असलेल्या रुग्णांना फळ व बिस्किटाचे वाटप करून त्यांचे आशीर्वाद त्यांनी घेतले. त्यानंतर स्थानिक नवजीवन हॉस्पिटल येथे सुद्धा फळ व बिस्किटांचे वाटप करण्यात आले. यावेळी श्री मनोहर वामनराव इंगळे यांच्यासह प्रमोद पाटील तराळ, दिलीप पाटील ढोले, नरुद्दीन शेख, विजय देशमुख, सनवर शहा, राजकुमार तायडे, नानासाहेब देशमुख, रत्नभूषण ढोके, यथार्थ फाटे, अनिल देशमुख, राऊत साहेब, अन्सार बागवान, सिद्धार्थ चौरपगार, नंदकुमार चौरपगार, विशाल इंगळे, सतीश मोहोळ, विवेक केवदे, तर नवजीवन हॉस्पिटल येथे डॉक्टर रवींद्र साबळे यांच्यासह नवजीवन हॉस्पिटलचे कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.